हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी डॉक्टर अपर्णा. Healthy life या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज सर्व गणेश भक्तांना गणेश जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. गणपतीचा आवडता पदार्थ आपण जो नैवेद्य दाखवतो तो म्हणजे मोदक. त्या मोदकाची उत्पत्ती कशी झाली किंवा त्याला मोदक हे नाव का पडलं याची रंजक कहाणी, याची रंजक गोष्ट आपण जाणून घेऊया. अर्थातच मी हे संकलन केलं आहे. देवी देवतांच्या मांदियाळीत आहारप्रिय तुंदिल तनु देवता म्हणून श्री गणेशाचं रूप आपल्याला नेहमीच भावतं. त्यासाठीच बाप्पाच्या स्वागताच्या तयारीसाठी आपण एकवीस मोदकांच्या नैवेद्याचं ताट तयार ठेवत असतो, ताट सजवत असतो. प्राचीन काळापासून भारतभरामध्ये पूजेसाठी गूळ खोबऱ्याचा नैवेद्य वापरला जात असे. बारकाईनं पाहिलं तर मोदकांचा आकार हा श्रीफळासारखा दिसतो, जे नारळासारखा दिसतो. पूजेतला नारळ आणि गुळ खोबरं यांचा यथोचित संगम साधत कुणा भक्तानं किंवा सुगरणीनं ईश्वराप्रती व्यक्त केलेला कल्पक आणि गोड भक्तिभाव म्हणजे हा मोदक. असा हा मोदक गणरायालाच नव्हे तर आबालवृद्धांना प्रिय आहे. तो कधीपासून अस्तित्वात आला, कसा प्रचलित झाला हे जाणून घेणं तेवढंच रोचक आहे. मोदकाच्या उत्पत्तीचे संदर्भ दोन काळात विभागावे लागतात. एक पुराण काळातला आणि दुसरा अलीकडच्या काळातला. दोन पुराण कथांमध्ये मोदकांचा उल्लेख आहे. त्यापैकी एक पद्मपुराणातली कथा आहे. त्यामध्ये असं सांगितलं जातं की एकदा देवी देवता अमृतापासून सिद्ध केलेला दिव्य मोदक देवी पार्वतीसाठी घेऊन आलेत. देवी पार्वतीचे दोन्ही पुत्र कार्तिकेय आणि श्री गणेश दोघंही त्या मोदकासाठी बोलले. दोघांनाही तो मोदक हवा होता असा त्यांनी हट्ट धरला. त्यावर देवी पार्वतीनं असा उपाय शोधला की जो धर्माचरणामध्ये श्रेष्ठ असेल त्याला या मोदकाची प्राप्ती होईल. त्यावर आपण जाणतोच की कार्तिकेय तीर्थक्षेत्र परिक्रमेस निघून गेला, तर गणेशानं मातापित्यांना प्रदक्षिणा घालून त्यांचं मन जिंकलं आणि तो मोदक गणेशाला प्राप्त झाला. या कथेच्या वेगवेगळ्या आवृत्त्या असल्या तरी इथे झालेला मोदकाचा उल्लेख हा महत्त्वाचा आहे. अर्थात आपण सध्या ज्याला रूढार्थानं मोदक म्हणून खातो तोच तो दिव्य मोदक याचं स्पष्टीकरण मिळत नाही.
दुसरी कथा असं सांगते की अत्री ऋषींची पत्नी अनुसया हिनं आदरभावानं भगवान शंकर, देवी पार्वती आणि श्री गणेश यांना भोजनास आमंत्रित केलं. विविध प्रकारची पक्वान्न त्यासाठी सिद्ध केली गेली, पण सर्व भोजन स्वाहा करूनही गणपती बाप्पाची भूक काही शमेना. अडचणीत सापडलेल्या अनुसयेनं विचार केला की गोड पक्वान्नानं गणपती बाप्पाचं पोट निश्चितच भरेल. तिनं नव्यानं पाकसिद्धी करत झटपट एक पदार्थ तयार केला आणि अहो आश्चर्यम, त्या पदार्थाच्या सेवनानंतर बाप्पाचं पोट भरलं. त्याने एकवीस ढेकर देऊन तृप्तीची पोच पावती दिली. देवी पार्वतीनं कुतूहलानं अनुसयेला त्या पदार्थाची कृती आणि नाव विचारलं. तोच हा मोदक. आणि तेव्हापासून एकवीस मोदकांचा नैवेद्य गणेशाला दाखवला जातो असं ही कथा आपल्याला सांगते. अशा प्रकारे पुराण काळापासून मोदकाचा उल्लेख आढळतो, पण पाककृती तीच असेल याची खात्री देता येत नाही. याचं कारण म्हणजे एकतर पुराणातील वांगी पुराणात शोभतात आणि दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे प्राचीन काळापासून मोद देणारा तो मोदक या अर्थानं लाडवांनाही मोदक म्हटलं जायचं. त्यामुळे तांदळाची उकड, आत खोबरं आणि गुळाचं गोड चून ही पाककृती मोदक म्हणून कधी प्रचलित झाली हे पाहण्यासाठी पुराण काळापासून अलीकडच्या काळाकडे यावं लागेल. इसवी सन सातशे पन्नास ते बाराशे या कालखंडामध्ये उकडीच्या मोदकासारखा पदार्थ होऊ लागल्याच्या खानाखुणा दिसतात. त्यात तांदळाची उकड समान असली तरी आतलं गोड सारण जे असतं ते वेगळ्या पद्धतीनं भरलं जात होतं. नारळाचं चून आणि उकड असा अचूक उल्लेख एका ठिकाणी आढळतो, पण त्या पदार्थाचा उल्लेख मोदक नाही ठठुंबर असा केलेला दिसतो. त्यानंतर आहारविषयक ग्रंथामध्ये वर्षिल्लक नामक पदार्थाची पाककृती अगदी उकडीच्या मोदकासारखी मेळ खाते, पण तिच्यामध्ये दुग्धजन्य पदार्थांचा वापर होत असे आणि त्यानंतर थेट प्रचलित पाककृतीसह स सद्य नाम धारण करून मोदक हा अवतरतो, आपल्यापुढे दिसतो. तमिळ मोदक किंवा कोळकट्टे, मल्याळी भाषेत कोळकट्टे, कानडी भाषेत मोदक किंवा कडबू, तेलुगू भाषेत कुडुमू अशी त्यांची अनेकविध नावं आहेत. वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळ्या नावांनी या मोदकाला संबोधलं जातं. उकडीच्या मोदकाप्रमाणेच पण वर टोक आणि कळ्या नसणारं सारण भरून गोल वळलेले कोळकट्टे हे केरळ आणि दक्षिण तामिळनाडूत प्रसिद्ध आहे. ओरिसा, आसाम ते बंगालमध्ये तांदूळ पिठाच्या उकडीची पातळ पारी करून त्यात गुळ खोबऱ्याचं सारण भरून घडी घालून केळीच्या पानावर पातोळ्याप्रमाणे वाफवतात, त्याला पिठा म्हणतात. म्हणजे साहित्य तेच पण आकार आणि नाव वेगळं. अशी ही मोदकाची रंजक कथा, असे हे मोदकाचे वेगवेगळे नावं. शेवटी काय तर गणेशाला आवडतो तो मोदक आणि आपल्यालाही सर्वांना आवडतो तो मोदक. पुनश्च सर्वांना गणेश जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा.
आणि ही जी माहिती आहे मी रश्मी वारंग यांच्या लेखावरून ही माहिती आपल्यापर्यंत पोचवली आहे. धन्यवाद. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.